Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बर.
तर आम्हाला गेल्या वर्षी या बागाला अजिबात आम्हाला एवढ्या साडेतीनशे झाडात आम्हाला शंभर कॅरेट गावली होती, कळीच लागली नाही त्याला.
हम्म. बर.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक केल्यानंतर आम्हाला कळी लागली. कळी लागल्यानंतर इतकी कळी लागली की आम्हाला ती पाडावी लागली.
बरोबर.
जवळजवळ ही फळं आता जवळजवळ शंभर ते दीडशे फळाच्या वर फळं आहेत झाडाला. गेल्या वर्षी तेल्या झालता, पण यंदा ते आम्ही जवळजवळ चार वेळा ते औषध मारलेलं आहे.
हां.
पंधरा दिवस हा नेमकरून पंधरा दिवसाच्या फरकाने आम्ही मारतोय ते पाऊस चालू झाल्यापासून.
निमकरंज. हां. बरोबर.
तर आम्हाला त्यांचा चांगला रिझल्ट आला. अजून तर तेलाचा काय त्याचा प्रादुर्भाव नाही आहे.
म्हणजे ह्या बागेला दोन्ही प्रॉब्लेमनी ग्रस्त केलं होतं, कळी न निघणे आणि तेल्या, आणि ह्या दोन्ही प्रॉब्लेमवरती रामा ॲग्रोटेकने तुम्हाला ठाम पर्याय दिलाय का?
ठाम पर्याय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vishal Shivajirao Bhosale, B S C agri M B A. आज आपण बेलसर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे या डाळिंबाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत शेतकरी. त्यांच्याकडून आपण त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत की त्यांनी हा जो देखणा बाग आपल्यासमोर उभा केलेला आहे, या बेलसर परिसर असू द्या, सासवड परिसर असू द्या, या परिसरामध्ये आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी अभिजित सुभाष कुंजीर सर आपल्यासोबत आहेत आणि आपले शेतकरी सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. तर कुंजीर सरांनी शेतक यांना मार्गदर्शन केलेलं आहे, तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ आणि तिथून पुढं त्यांनी कसा अनुभव घेतला आणि औषधांचा त्यांना रिझल्ट कसा आला ते पण ते जाणून घेऊया. तुमचं नाव आणि गाव सांगा.
हेमंत तुकाराम जगताप, मुक्काम पोस्ट बेलसर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
तुम्ही असे कोणती कोणती औषधं वापरली किंवा सुरुवातीपासून सांगा की काय काय कसं कसं वापरलं.
आता ह्याला आम्ही छाटणी केली.
हम्म.
छाटणी केल्यानंतर एक एकवीस दिवसांनी याला आम्ही पाणी सोडलं होतं.
बर.
पाणी सोडल्यानंतर आम्हाला हे तुमचे प्रतिनिधी भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला बायोसमृद्धी डाळिंब पेशल हे कळी निघण्यासाठी औषध आहे आणि ते आम्ही खालून सोडलं.
हम्म. हम्म. हम्म.
हा रामा मॅजिक वरनं मारलं आणि ते रूट मॅजिक आणि ते बायोसमृद्धी खालून सोडलं.
हम्म. हम्म. बर.
तर आम्हाला गेल्या वर्षी या बागाला अजिबात आम्हाला एवढ्या साडेतीनशे झाडात आम्हाला शंभर कॅरेट गावली होती, कळीच लागली नाही त्याला.
हम्म. बर. कळीच लागली नाही.
हां, मग आता यंदा आम्ही ह्यांच्या मार्गदर्शनाखाली एक केल्यानंतर आम्हाला कळी लागली. कळी लागल्यानंतर इतकी कळी लागली की आम्हाला ती पाडावी लागली.
बरोबर. ते थिनिंग करावं लागलं
काय आणि हा थिनिंग करून एवढं करून सुद्धा तरी आम्ही आत्ता परत दुसऱ्यांदा थिनिंग केली तरी आता हे पाडूशी वाटाना एवढे तरी ते एवढे फळं लागली.
एवढी सेटिंग.
जवळजवळ ही फळं आता जवळजवळ शंभर ते दीडशे फळाच्या वर फळं आहेत झाडाला.
आणि ते हा आपला दोन्ही एक नंबर रिझल्ट आहे कंपनीचा, तसं काय म्हणजे विषय नाही आहे, शंकाच नाही ते
म्हणजे तुम्हाला अफलातून रिझल्ट भेटला, शंकाच नाही काय. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करेल, हा आपला प्र पहिला पार्ट आहे. याचा आपण हार्वेस्टिंगचा व्हिडिओ नंतर लॉन्च करणारच आहोत, ज्यावेळेस बाग हार्वेस्टिंगच्या स्टेजला येईल. तर या शेतकऱ्यांनी आपल्या जगताप साहेबांनी डाळिंब स्पेशल समृद्धी रूट मॅजिक खालून वापरलेला आहे, रामा मॅजिक स्टीम ग्रोच्या वरून फवारणी घेतलेली आहे.
नेमकं.
बरं, निमकरंजची सतत फवारणी चालू आहे, सहा दिवसाला आठ दिवसाला.
गेल्या वर्षी तेल्या झालता त्याला, हां गेल्या वर्षी तेल्या झालता, पण यंदा ते आम्ही जवळजवळ चार वेळा ते औषध मारलेलं आहे.
तेले झाला होता. ह्यांचं तुमचं काय म्हणणं आहे, गेल्या वर्षी तेले झाला होता? हां,
पंधरा दिवस हा नेमकरण पंधरा दिवसाच्या फरकाने आम्ही मारतोय ते पाऊस चालू झाल्यापासून.
निमकरंज. हां, बरोबर
तर आम्हाला त्यांचा चांगला रिझल्ट आला. अजून तर तेलाचा काय त्याचा प्रादुर्भाव नाही आणि आता असं वाटतं की होणार बी नाही.
बरोबर, होणार पण नाही. <clears throat> इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा यार औषधं
असं आम्ही आम्ही आता आमच्या गावातले जे आहेत ते जे लोक आहेत त्यांना आम्ही मार्गदर्शन केले की बाबा हे आम्ही बघा मी आम्ही कसं केले, त्यातून तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि ते वापरा, असं आम्ही ती लोकांना सांगितलेलं आहे.
हम्म हम्म वापरा.
म्हणजे असतानाच ही तेलाग्रस्त बाग होती गेल्या वर्षी.
हा गेल्या वर्षी होते ना, गेल्या वर्षी तेल्या होता थोडा लागला होता, म्हणजे बागेला चिकटला होता, पण यंदा एकही फळ तेलाचं ह्याच्यात नाही.
शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला इथं आवर्जून दोन गोष्टींचा उल्लेख करेन. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या, कळी न निघणे.
कळे नाही बर बरोबर अजिबात शंभर के
तुमच्या प्लॉटला तोच प्रॉब्लेम होता मागच्या वर्षी, खूप कमी प्रमाणात, म्हणजे साडेतीनशे झाडामध्ये फक्त शंभर कॅरेट निघली होती शेतकरी मित्रांनो. आणि या वर्षी तुम्ही हा प्लॉट बघून अंदाज घेताल की या प्लॉटमधून किती कॅरेट माल उतरणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम तेल्या, तेल्या पण ह्या बागेत होता.
तेल
म्हणजे ह्या बागेला दोन्ही प्रॉब्लेमनी ग्रस्त केलं होतं, कळी न निघणे आणि तेल्या. आणि ह्या दोन्ही प्रॉब्लेमवरती रामा ॲग्रोटेकने तुम्हाला ठाम पर्याय दिलाय का?
ठाम पर्याय एक नंबर.
ठाम पर्याय दिलाय, हे तुम्ही छाती ठोकपणे सांगू शकता, बरोबर?
हा छाती टोकेपणे काहीच काळजी नाही त्याची, हा विशेष नाही.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एकदा विश्वास ठेवून तुम्ही कोणतंही ॲप्लिकेशन घ्या, एक ड्रिप ॲप्लिकेशन असून किंवा फवारणीचं असू द्या, तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, खात्रीशीर रिझल्ट आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण अतिशय खराब आहे, म्हणजे बाग हां पावसाळी वातावरण आहे, ढग आलेले आहे, सूर्यप्रकाश नाही अजिबात.
पावसाळी वातावरण
अशा वातावरणामध्ये निमकरंजची फवारणी तुम्हाला रासायनिकपेक्षा खर्च कमी वाटतोय का नाही?
एक नंबर चांगली नाही, खर्च कमी, एकदम कमी. रासायनिकची एक बाटली घ्यायला की फवार गेलं की जो दोन हजारावर जाते, दीड हजारावर जाते.
म्हणजे हा
यांची पाचशे रुपयाला अर्धा लिटर बाटली,
बरोबर, म्हणजे हा खूप मोठा फरक आहे शेतकरी मित्रांनो की रासायनिकचं जे कॉस्टिंग आहे आणि जे आपलं जैविक रामा ॲग्रोटेकचं कॉस्टिंग आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे रासायनिकची कोणती फवारणी दीड दोन हजाराच्या खाली येत नाही. आपलं रामा ॲग्रोटेकचं निमकरंज एका एकराला दोनशे लिटर बॅलरला साडेपाचशे रुपयामध्ये अर्धा लिटर जर तुम्ही फवारलं तर तुम्हाला निमकरंजच्या माध्यमातून तेल्या तुमच्या बागेत अजिबात प्रवेश करून देणार नाही, हे आपण या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू शकतो.
एक नंबर औषध.
तर आता येणाऱ्या काळामध्ये आपण याचा सेकंड व्हिडिओ पार्ट करणार आहोत की यामध्ये हार्वेस्टिंगमध्ये कसा बाग या प्रकारे हार्वेस्ट होतोय आणि आपल्याला उत्पादन किती भेटते. तर मी इतर शेतकऱ्यांना सुद्धा तेच आवाहन करेल की साहेबांचा प्लॉट बेलसरमध्ये आहे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. जगताप साहेबांचं तुम्ही या ठिकाणी नंबर पण व्हिडिओमध्ये दिसेल, कुंजीर सरांचा नंबर दिसेल, दोन्ही नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि प्रत्यक्ष येऊन पाग पाहणी करावी. माझं शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की कसं आहे, समोरासमोर खात्री करून घ्या तुम्ही, दूध का दूध पाणी का पाणी.
असं जर करून घेतलं तरच तुम्हाला त्याच्यामध्ये खात्री होईल आणि तुम्हाला प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी पण संवाद साधता येईल की नक्की बाबा तुम्ही कशा पद्धतीने मार्गदर्शन घेतलं आणि कोणती औषधं वापरली.
माहिती होईल ना, खात्री होईल.
तर एक वेळ अवश्य बागेला भेट द्या आणि तुम्ही तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल रामा ॲग्रोटेकच्या विविध प्रोडक्टच्या माध्यमातून करून घ्याल, यात खात्रीच शंभर टक्के आम्ही रामा ॲग्रोटेकच्या वतीने देत आहोत. जगताप सर, की तुम्हाला आता हा जो प्लॉट तुम्ही इतका जबरदस्त प्लॉट आणलेला आहे डाळिंबाचा, हे पाहून शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय, म्हणजे शेतकरी काय बोलते तुम्हाला?
बरं. नाही, शेतकरी आम्हाला विचारतात ना की बाबा हे कुठून आणलं औषध, काय केलं तुम्ही, कोणाकडून घेता, काय करता, असे थोडीशी माहिती विचारतात. मग आम्ही सांगतो की बाबा बा रामा ॲग्रोटेकचे आम्ही हे प्रॉडक्ट सगळं वापरले, त्याच्यावर तो बाग आणलेला आहे, तुम्ही हे बघा, खात्री करून त्याच्यावर तुम्ही हे करा, असं ह्या हिशोबाने केलेलं आहे.
बरोबर, कारण बरोबर म्हणजे ज्या प्लॉटमध्ये तीनशे साडेतीनशे झाडामध्ये शंभर कॅरेट निघले होते त्या प्लॉटमध्ये आज जर पाहता पाचशे कॅरेट प्लस
शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय. पाचशे कॅरेट निघाय पाहिजे
निघालं, प्लस निघालं, प्लस निघणार
माल निघण्याची शंभर टक्के या ठिकाणी खात्री वाटते.
चाचपणी का
तर तुम्ही या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहू शकता बागेमध्ये सेटिंग काय प्रकारची आहे, कसा तुम्ही या बागेला
किती फळ असतील अंदाज सर?
अंदाजे आता याला दीडशेच्या पुढं असतील, दीडशे पावणे हा दीडशे.
दीडशे प्लस सेटिंग.
दीडशे प्लस.
दीडशे प्लस सेटिंग तर आरामात असेल सर, आपण मोजू पण शकतो इथं.
ते पण कट करून ह्याच्यातून हा
हम्म
ते त्यातनं पाडून हार्डी हार्वेस्ट हार्वेस्टिंग करून तेवढे शिल्लक ठेवले.
पाडून सुद्धा दीडशे सेटिंग दिसते प्लस.
जवळजवळ झाडाचे वीस पंचवीस फळं पाडलेली आहेत.
दोनदा इथे निंग केले म्हणजे कमीत कमी दोनदा म्हणलं तरी
हा, दोनदा दोनदा तुम्ही
आणि ह्याला रासायनिक काय वापरले?
पन्नास एक फळ चाळीस.
रासायनिक शेणखत याला सहा टेलर टाकलेले. डंप हा डम्पिंग टेलर नाहीच, काहीच नाही.
फक्त शेणखत, रासायनिक काहीच नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो इथे समजून घ्या तुम्ही, लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे की जैविक वरती शेती होऊ शकत नाही किंवा ह्याला रासायनिक म्हणजे शंभर टक्के. आता काही ठिकाणी रासायनिकची गरज पडते त्याबद्दल दुमत नाही, परंतु या साहेबांनी काय तुम्ही फक्त शेणखत टाकलं, बरोबर.
शेण सहा टेलर वापरले ते
म्हणजे अशी ह्या कंडिशनला जर तुम्ही बाग फक्त रामा ॲग्रोटेकच्या ह्याच्यावरती येऊ शकत असेल तर शेतकऱ्याला नक्कीच दिलासा देणारा पर्याय आहे का नाही?
नाही आहे ना, चांगला बरं, एक नंबर.
शंभर टक्के.
शंभर कॅरेटवरनं डायरेक्ट पाचशे कॅरेटवर
हेच या ठिकाणी
पाचशे कॅरेटवर.
फक्त शेतकरी संघ.
येस, म्हणजे शंभरवरून पाचशेवरती जी काय आपली प्रगती झालेली आहे ते रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्याला जगताप साहेबांचं तुफान कष्ट ह्याला विसरता येणार नाहीत. या दोन्ही गोष्टींचा जर संगम घातला तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला नक्कीच कसली अडचण येणार नाही. कुठल्याही शेतीच्या उत कुठलेही पीक असू द्या, डाळिंबच नाही कुठलेही पीक असू द्या, या भागातील शेतकऱ्यांनी एकदा अवश्य याचा अनुभव घ्यावा आणि खात्री करून घ्यावी, कारण रामा ॲग्रोटेक काय म्हणतं, शेती तुमची खात्री आमची.
बरोबर बरोबर, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं आपण अनुभवले म्हणलं खरं आहे.
हे तुम्हाला खरं वाटतंय का? खरं आहे ना? ओके, बरोबर. तर तुम्ही जी काही माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे, धन्यवाद.